नमस्कार, NEWS BA मध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. मुस्लिम समाजाचे सर्वात मोठे धर्मगुरू संपूर्ण भारताचे ओलमाचे सदर मौलाना मोईन मिया अशरफी यांचे संगमनेर नगरीत उत्साहात स्वागत करण्यात आले. यावेळेस संगमनेर शहराचे सर्व मौलाना व मुस्लिम समाज स्वागतासाठी उपस्थित होते. यावेळेस त्यांच्या संग येणारे रजा अकॅडमीचे सदर सईद मिया नूरी व मौलाना अब्बास खतीब शहर नाशिक व हाफिज समीर काझी हे शहर संगमनेर व मौलाना मोहसिन रजा याचबरोबर सर्व धर्मगुरू या ठिकाणी उपस्थित होते. या ठिकाणी
या अल्लाह, इस मस्जिद की